एकीकडे सोलापूरचे तापमान त्रेचाळीस अंशांवर पोहोचले असताना दुसरीकडे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरणही तितकंच तापलेलं आहे. या निवडणुकीत भाजपच्या दोन गटांमध्ये चुरस पाहायला मिळत आहे. भाजपचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी दिलीप माने आणि सुरेश हसापुरे यांच्यासह एक पॅनल जाहीर करत निवडणुकीत आपली ताकद दाखवली आहे. तर दुसरीकडे भाजपचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री सुभाष देशमुख यांनी देखील आपला स्वतंत्र पॅनल उभा केला आहे. या पॅनलला आमदार विजयकुमार देशमुख यांचा देखील ठाम पाठिंबा लाभला आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज आमदार सुभाष बापू देशमुख यांनी विजयकुमार देशमुख यांच्या सिद्धरामेश्वर लीला निवासस्थानी जाऊन भेट घेतली. या भेटीमुळे कार्यकर्त्यांमध्ये मोठी चर्चा रंगली आहे. एकाच पक्षाचे दोन दिग्गज नेते निवडणुकीसाठी एकत्र आल्याने त्यांच्या पॅनलच्या ताकदीत भर पडल्याचं बोललं जात आहे. या निवडणुकीत भाजप विरुद्ध भाजप अशी थेट लढत रंगण्याची चिन्ह आहेत. त्यामुळे सोलापूरच्या या बाजार समितीची निवडणूक अत्यंत रंगतदार होण्याची शक्यता आहे.